आपण यायचो तर पार तिथपर्यंत हे असायचं, किनार मोकळे असायचे. आता पर किनाऱ्यापर्यंत लाट आहेत. आरे वारे बीच.
या बीचला कधी आलो आपण?
हा, दिवेआगर श्रीवर्धन करताना हा मधला बीच आहे, आरे वारे बीच. आता हे बोटी वगैरे समुद्रात जात नाही, मा समुद्र खवळलेला असतो म्हणून.
माणसं बघ.
ते किनाऱ्याला आता ते काय किनाऱ्या किनाऱ्यालाच मासे गोळे करतील. किनाऱ्यालाच त्यांना मासे भेटतील, एवढं पाणी येतात.
त्यांना भीती नाही वाटत का ग?
त्यांनी लहानपणापासून समुद्र पाहिलाय, त्यांना काय भीती वाटणार आहे.
त्याचीच वाट बघत आहेत काय माशांची?
हम्म. कसला भारी समुद्र दिसतो एवढा मोठा. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत.
इकडं गाव आहे का ते?
हा,
अजून किती लांब आहे?
सरळ वरती जायचं, तिकडे दिवेआगर लागेल. हे लोकांना किती छान रोजचा समुद्र पाहायला भेटतो.
गरमी काय कमी होत असेल.
हा, इथं हवा आहे.
हम्म.
गाव कोंडिवली बीच. आता ह्या वळणापासून वरती गेलं की पुन्हा समुद्र दिसणार. भरतीला आता पर इथपर्यंत पाणी येते. मस्त आहे.
कसला लांबच लांब समुद्र इथला. पावसाळ्यात आता सगळ्या नद्यांची रेती वाहून वाहून पाणी गढूळ झालं समुद्राचं. आता कसला भारी दिसायचा निळा निळा ना.
तुझ्या ह्याच्यामध्ये माझा पाय सापडला.